हा संदेश तुलाच पाहायला मिळणार होता कारण आजपासून तुझं जीवन बदलणार आहे तू हा व्हिडिओ चुकून नाही बघत तुझं नाव आधीच लिहिलं गेलं आहे आणि आज तो अध्याय उघडतोय जो तुझ्या नशिबात खूप दिवसांपासून थांबलेला होता बाळा जीवनात काही क्षण असे येतात की आपण थांबून विचार करतो मी जिथे पोहोचायला हवं होतं तिथे का नाही पोहोचलो आपण आपल्या मनाप्रमाणे योजना आखतो प्रयत्न करतो रात्री झोपेवर पाणी सोडून मेहनत करतो पण तरीही काही ना काही गोष्टी आपल्याला मागे खेचते आणि त्यावेळी मनात एक प्रश्न कोसळतो देवा हा मार्ग इतका कठीण का, का। पण बाळा आपण पाहतो ते एक पान असतं आणि परमेश्वर पाहत असतो संपूर्ण पुस्तक तू जेव्हा म्हणतोस मी संपलो तेव्हा स्वामी म्हणतात बाळा इथेच तर मी तुला उचलणार आहे कधी कधी जीवन आपल्याला असे धक्के देते की आपण स्वतःवरच रागवतो आपल्याला वाटतं मी इतका दिलदार का आहे मी इतका विश्वासू का आहे मीच का तो खावतो पण हे अनेकदा विसरतो की ज्या हृदयावर जखमा जास्त होत असतात तिथेच प्रकाशही जास्त उतरतो तू स्वतःला अनेकदा एकटं समजतो जसं लोक तुला सोडून जातात काही नाते हातातून निसटतात काही मित्र नावापुरते राहतात आणि तू विचारतोस हे सगळं माझ्याच वेळेस का पण बाळा ज्यांना तू गमाल आहेस ते तुझे नव्हतेच स्वामी कधीही त्या गोष्टी दूर करत नाहीत ज्या आपल्यासाठी खरंच आवश्यक असतात ते फक्त त्या गोष्टी बाजूला करतात ज्या पुढच्या आशीर्वादाला जागा देत नाही तुझ्या आयुष्यात काही दरवाजे अचानक बंद झाले असतील एखादं स्वप्न तुझ्या डोळ्यांसमोर तुटून पडलं असेल तेव्हा एखादी संधी हातातून गेली असेल तेव्हा तुला वाटलं असेल हा माझा अपयश आहे पण बाळा कधी कधी स्वामी आपल्याला चुकीचं नशीब देत नाहीत ते फक्त आपल्याला चुकीच्या दिशेपासून वाचवतात तू ज्याचा पाठलाग करत होतास कदाचित तेच तुझ्यासाठी योग्य नव्हतं आणि तू जिथे अडकलास तिथूनच तुझ्या खऱ्या प्रवासाची सुरुवात होणार होती स्वामी तुला कधीही रिकाम्या रस्त्यावर उभं सोडत नाही ते तुला तिथेच थांबवतात जेणेकरून योग्य रस्ता तुझ्याकडे वळू शकेल किती वेळा तू शांत राहिलास किती वेळा तुझं मन जळत होत पण तू एका शब्दानेही तुझ्या वेदना के व्यक्त केल्या नाहीत लोक विचार करतात तुला काही फरक पडत नाही पण सत्य हे आहे ज्याचं मन मोठं असतं त्याच्या जखमा अजून मोठ्या असतात स्वामींना तुझं मौन ऐकू येतं त्यांना तुझे अश्रू दिसतात त्यांना तुझ्या हृदयाचा प्रत्येक टप्पा जाणवतो आणि ते म्हणतात बाळा तू एकटा नाहीस मी तुझ्याबरोबरच उभा आहे कधी तू स्वतःला पूर्ण समजलास माझ्यात कमी आहे मी कुणासारखा नाही मी काहीच करू शकत नाही पण बाळा तुटलेलं कोणीच उचलत नाही स्वामींची नजर मात्र तुटलेल्या गोष्टींवरच कारण ते माहीत असतं जिथे जखम आहे तिथेच बरं होण्याची सुरुवात होते आणि जिथे दुःख जास्त आहे तिथेच आनंदाची जागा जास्त निर्माण होते रात्र जितके काळोखी असेल तितकाच सुंदर उशक असतो तू ज्या वेदना सहन केल्या आहेत त्या व्यर्थ नाहीत तू ज्या गोष्टी गमवल्या आहेत त्यांच्यापेक्षा खूप मोठ्या गोष्टी स्वामी तुला देणार आहेत तुझ्या जीवनात जे जी येणार आहे ते तुला थक्क करून टाकेल बाळा स्वामींच्या वेळेला उशीर होत नाही त्यांची योजना कधीही चुकीची नसते आणि त्यांचे निर्णय आपल्यासाठी नेहमीच सर्वोत्तम असतात आज तो हा संदेश वाचतो आहे हे काही योगायोगाची गोष्ट नाही एक खून आहे तुझ्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होतो आजपर्यंत तुझ्यावर जे जा अन्याय झाले ज्या जा गोष्टी मी तुला तोडलं ज्यांनी तुझं मन दुखावलं या सगळ्यांचं शेवट आता इथूनच सुरू होतो आणि स्वामी सांगतात बाळा मी तुझ्यासाठी मार्ग तयार केला आहे तुझ्या रात्री संपल्या आणि आता तुला चांगल्या दिवसाचा आरंभ झाला आहे जीवन तुला जिथे थांबवलं ते संप्न नव्हतं ती तयारी होती स्वामी तुझ्यासाठी जे आणत आहे ते तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे मोठं आहे सुंदर आहे कायम आनंद देणारे आहे तू हार मानलेली जागा तीच त्यांची चमत्काराची जागा होणार आहे कारण स्वामी म्हणतात जे तुला मिळणार आहे ते तुझ्या कल्पने पलीकडचं असेल तू तुटला नाही आहेस तू फक्त घडवलं जातो आहेस तू गमावलं नाहीस तुला मोकळं केलं गेलं आहे तू एकट नाही तुझ्या प्रत्येक पावलावर आशीर्वाद उभा आहे तुझ्यासाठी नवीन दिवस उगवलाय नवीन अध्यायाचं नव्हे नवीन जीवन सुरू होत आहे आणि बाळा हा संदेश तू शेवटपर्यंत वाचलास हे देखील त्यांच्या योजनेचा भागच आहे बाळा आजचा दिवस साधा नाही आजपासून तुझं नशीब बदलते जे हरवलं होतं ते परत येणार आहे जे तुटलं होतं ते सुंदर स्वरूपात जुळणार आहे आणि जे तुझ्यासाठी लिहिलं गेलं आहे ते आता तुझ्या आयुष्यात उतरू लागलं आहे श्री दत्त श्री स्वामी समत